चिखलदरा तालुक्यातील नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती म्हणून केंद्र सरकारच्या आदेशानुसार आयोजित इंडियन स्वच्छता लीगच्या प्रभात फेरीमध्ये विद्यार्थी ते ज्येष्ठ नागरिकांनी सहभागी होऊन स्वच्छतेविषयी जनजागृती रॅली काढली. अतिवृष्टीमुळे प्रभात फेरी होणार की नाही अशी शंका होती, परंतु नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुधाकर पानझडे, नगराध्यक्षा विजया राजेंद्रसिंह सोमवंशी यांच्या सहकार्याने शहरात भव्य प्रभात फेरी काढण्यात आली. नगर परिषद सभापती, नगरसेवक, नगरसेविका, अधिकारी तथा कर्मचारी, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मंडळी तसेच विद्यार्थी उपस्थित होते. ही प्रभात फेरी नगर परिषद ते मुख्य मार्गावरून जात पर्यटन स्थळ देवी पॉइंट चिखलदरा येथे समारोप झाला. केंद्र सरकारतर्फे स्वच्छ अमृत महोत्सवाचे आयोजन 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान आहे. इंडियन स्वच्छता लीग स्पर्धा ही त्यापैकी आहे. यावेळी स्वच्छतेविषयी संकल्प करीत सामूहिक शपथ मुख्याधिकारी सुधाकर पानझडे यांनी उपस्थितांना दिली. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.